हाय, नमस्कार. शुभ सकाळ भावांनो, बहिणींनो. कशा बरे आहेत का? मी अरुणा तुमचं सर्वांचं स्वागत करते, welcome करते भावांनो. लाईव्ह वरती स्वागत आहे सर्वांचं. आणि नवरात्रीच्या सर्वांना शुभेच्छा. राहुल दादा नमस्कार. बोला, काय म्हणता? नमस्कार म्हटलं. लाईव्ह वरती स्वागत आहे दादा तुमचं. Welcome आहे राहुल दादा. झाला का नाश्ता वगैरे? बोले तो एकदम झकास. <laughs> राहुल दादांचा एकच शब्द फेमस आहे वाटतं. बोले तो एकदम झकास. दादा, माझा आवाज येतोय का? माझा म्हटलं आवाज येतोय का दादा? हो, आवाज येतोय. हो हो, ओके ओके. एक सेकंद ना, थोडा खूप अ, हे झालंय. काय म्हणताय, कुठे दुकानामध्ये आहे, कुठे आहे? ब्रेकफास्ट झाला का नाही? माझा उपवास आहे ना दादा. उपवास आहे माझा, नऊ दिवस उपवास आहे. आणि त्याच्यामुळे आता ब्रेकफास्ट डायरेक्ट दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी ब्रेकफास्ट. अगदी जुलाब लागूपर्यंत खायचं दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी. <laughs> तुम्ही तर मस्त. आपल्याकडे वेळ तेवढा दादा नाहीये आणि अं, कुठे फिरून आजरे दादा विचारलं दिवस कसा. नाही नाही, दिवस अजून होतोय आता ना, बरोबर. आता दिवस सुरू होतोय. गोल्ड काय गोल्ड राहते एक लाख. हो हो, काय करू, कुठे जायचं ना एक आता गोल्ड आणाय घ्यायला, सोनं घ्यायला खूप महाग झाले सोनं दादा खरंच. नेटवर्क प्रॉब्लेम, हो हो, नेटवर्क कारण अं, प्रवासामध्ये दादा आहे ना मी, त्याच्यामुळे रेंजचा इश्यू येतोय. त्याबद्दल सॉरी दादा.
ते बघा गोल्ड. दिवस सुरू. हो बरोबर, दिवस सुरू झाला आता. मी तुमचे बरोबर दोन डा दोन डायलॉग तुमचे मी बरोबर दिमागात ठेवले आहेत. एक अ, एकदम काय ते अ, एकदम ज- एकदम बोले तो असं काय बोलता ना ते. आणि अ, आजचा तुमचा पण दिवस मंगलमय जावो. Enjoy your day. हो दादा. बाकी काय म्हणताय, पाऊस आहे का तिकडे? दादा, पाऊस आहे का तुमच्या गावी? मुंबईला तर पावसाने कंटाळा आणलाय. कंटाळा खूप खरंच. असं वाटतंय ना खरंच खूप खूप असं एकदम म्हणजे अ, अ, कंटाळा आलाय खरंच. आजचा दिवस कसा गेला दादा? दिवस सुरू होतोय आता. पाऊस इकडे आता आता म्हणजे जस्ट पाऊस थांबलाय. अ, झाले अ, एक अर्धा एक घंटा झालाय. पाऊस कमी आहे जरा, नाहीतर खूप पाऊस सकाळपासून. गरमी आहे आज. इकडे गरमी नाहीये, मुंबईला आमच्या गरमी नाहीये. बाकी काय म्हणताय आता? हे बघा, बाहेरचं वातावरण दाखवते तुम्हाला. रिक्षावाला दादा बोलतोय खूप सुंदर वातावरण आहे. <laughs>
हो. हा. हा.
बाकी काय म्हणताय मंडळी? सर्वांचं स्वागत आहे लाईव्ह वरती.
हा. हा. हा.
Welcome आहे सर्वांचं.
हा.
और सॉरी दोस्तों, रेंज का इशू है, आप समझ के लेना. और मेरी आवाज ब्रेक भी हो सकती है या तो लाइव ब्रेक हो सकती है, ठीक है.
मला पाठवून देते.
मस्त थंड थंड वातावरण आहे ताई.
मला ऍड्रेस पाठवून दे, म्हणजे माहिती आहे मला ऍड्रेस पाठवून दे.
हो हो.
माझं भाडं लागलं ना त्याच्यामध्ये आला माझा. मला मी दाखवून आले, फोन कर.
एकदम जबरदस्त वातावरण. हो दादा. हा, पण ग- गरमी नाही आहे तिकडे, थंड वातावरण आहे मुंबईला.
ठीक आहे, मला फोन कर.
सॉरी, रेंजचा इश्यू असू शकतो दा भावांनो, सो माफी असावी. बाकी काय म्हणताय राहुल दादा? हो ना, नेटवर्क प्रॉब्लेम आहे. हो हो, मला आहे. माझा आता हे एअरटेलच चालू आहे. म्हणजे मी आता ज्या सिमवर लाईव्ह आहे ना, ते एअरटेल आहे. आणि जिओचं पण कार्ड आहे माझ्याकडे. पण जिओचं काय माहितीये का दादा, अ, जास्त हे नेटवर्क नाही मला भेटत. त्याच्यामुळे मी एअरटेल जास्त यूज करत असते. मुंबईला बघा आमच्या असं ट्रॉफिक आहे, काय करणार? याच्यामध्येच आमचं जीवन चाललं आहे मुंबईच्या लोकांचं. एअरटेल एकदम जबरदस्त नेटवर्क आहे. हो दादा, पण अ, केव्हा केव्हा म्हणतात ना जबरदस्त, पण केव्हा केव्हा हे होऊन जातं. ट्रॉफिक खूप आहे. हो दादा, काय करणार, खूप ट्रॉफिक आहे दादा. खूप म्हणजे भयंकर ट्रॉफिक असते मुंबईला आमच्या. त्याच्यातच आमचं जीवन आहे बघा. आणि त्यात खड्डे, आणि त्याच्यामध्ये दादा खड्डे मुंबईला आमच्या खूप आहेत. खूप खड्डे आहेत मुंबईला. Thank you so much. कोणी लाईक केलं आहे आणि कोणीतरी लाईक केलंय. किसने लाईक किया है? Thank you so much. Traffic बघू शकता बाहेर ट्रॉफिक. ट्रॉफिक पाहिली ना? हे बघा, इकडे पण बघा ट्रॉफिक किती आहे. पाहिली का ट्रॉफिक दादा? येस मुंबईला काय? येस मुंबईला खड्डे खूप आहेत. हो ना दादा, काय करणार? सरकार म्हणतात ना, सरकार कसलं सरकार आणि काय कसलं. माणसं कितीतरी अ, या खड्ड्यामुळे कितीतरी नुकसान होतंय लोकांचं. आणि अ, खूप खूप बघू शकता. पण तो तरी बिचारा काय करेल? ट्रॉफिक आहे, तो काय करेल ना, खड्डे आहे त्याच्यामध्ये. गव्हर्नमेंट कोणते पण येवो. हा दादा, अगदी बरोबर तुम्ही बोललात. कोणतं पण गव्हर्नमेंट काय हो, कोणाला देणं घेणं नाहीये. खालून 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 हा. बरोबर दादा बोललात, राहुल दादा, बरोबर बोललात तुम्ही. बरोबर बरोबर. अहो गव्हर्नमेंट दादा कोणता पण येऊ, काय करायचं आपल्याला? जनतेचं भलं केलं म्हणजे बस. मग कोणाशी काय आपल्याला घेणं देणं थोडी आहे. कोणतंही सरकार येऊ दे, जनतेचं भलं करा. आता हे सर्व ब्रिज वगैरे बांधतायत, ते काय अ, अ, त्यांच्या खिशातले पैसे आहेत का? जनतेचेच आहेत ना. बरोबर आहे दादा. मग आता हे सगळं करताय काय त्यांच्या खिशातले थोडी का खर्च करतायत? जनतेचा पैसा आहे, जनतेचा घाम आहे, पसिना आहे जनतेचा. खरी गोष्ट आहे. हो ना दादा. बाहेर कच बघू शकता, बाहेर कचरा किती बघा. हा आले.
काय करणार दादा, एवढ्या कचऱ्यातून आयुष्य म्हणजे खूप खरंच विचित्र एकदम. खूप रे खूप कचरा. हो ना, खूप दादा कचरा, खूप कचरा आहे तिकडे. बघितलंच ना आता तुम्ही. इतका म्हणजे कचरा आहे, खूप कंटाळा येतो आणि डेंग्यू, मलेरिया किती वाढलेत आता आजार पण. बरोबर आहे दादा. दादा, माझा आवाज येतोय का? कारण रेंज नाहीये ना, त्याच्यामुळे मी विचारते सारखे सारखे. अगदी बरोबर अ, तुम्ही बोललात. अगदी बरोबर बोललात. हॉस्पिटलमध्ये खूप खूप गर्दी आहे, कारण अ, बिमाऱ्याच तेवढ्या वाढल्या त्या पावसाळ्यामध्ये. डॉक्टर तरी काय करतील सांगा बरं? डॉक्टर तरी काय करतील? हो, तेच ना. डॉक्टर तरी काय करतील ना दादा, बरोबर आहे ना? डॉक्टर काय करतील? या सगळ्या बिमाऱ्या वाढवण्याचं कारण कोण? आपणच आहोत सर्व. याची जिम्मेदारी आपणच आहोत ना? मग.
बाकी काय म्हणताय? राहुल दादा, तुमचा मी खरंच खूप वेळ घेतला. <laughs> खूप वेळ घेतला तुमचा दादा मी. खरी गोष्ट आहे, याला आपण जिम्मेदार आहे. बरोबर आहे ना दादा? मग thank you so much. कशाबद्दल दादा thank you so much? अच्छा हा, तुमचा मी वेळ घेतला बोलले म्हणून. इकडे बघा, हे कसं आहे बघा. हे छान आहे ना? तुम्हीच आम्हाला वेळ दे. नाही नाही, असं नाही हो दादा. मी म्हणजे सहज लाईव्ह लाईव्हला आले, म्हटलं काय करू प्रवासामध्ये, म्हटलं लाईव्ह थोडं टाइमपास मला पण, म्हणून मी लाईव्हला आले, बाकी काही नाही दादा. बघू शकता किती खड्डे आहेत. दादा सर्वच गरीब आहेत, कोणी अ, अमीर नाहीये, सर्व गरीब आहेत दादा. ओके. माणसाचं मन श्रीमंत असलं की पैशाची श्रीमंती काय हो, सगळं तुच्छ. माणसाचं मन मोठं पाहिजे. पण आता सध्याच्या युगामध्ये तर पैसा सर्व काही झाला आहे. सध्याचं जे हे अ, युग आहे त्याच्यामध्ये अ, पैसा सर्व काही आहे. माणसा माणसाला माणुसकी अजिबात नाही दादा. आलं का लक्षात? अजिबात माणुसकी नाही माणसाला. सॉरी, माझा आवाज ब्रेक होऊ शकतो, कारण आता स्पीडने ऑटो चालली आहे. बघू शकता. माझ्याकडे पैसा खूप आहे, पण मी दुःखी आहे. हो दादा, मी समजू शकते तुमचं दुःख, समजू शकते. पण काय करणार ना आता शेवटी बघा अ, दादा, राईट.
हे बघा सर्व काही दादा आपलं म्हणतात म्हणतात ना, आपण आईच्या जेव्हा अ, आपण जन्माला जे जेव्हा येतो ना, तेव्हा आपल्या मुठी बंद असतात बघा हाताच्या दोन. बरोबर आहे ना? आणि त्याच्यामध्ये म्हणतात परमेश्वर सुख आणि दुःख हे दोन्ही आपल्यासोबत पाठवत असतो. असं मी माझ्या आईच्या अ, तोंडून ऐकलं आहे, की ज्यावेळेस आपण जन्माला येतो त्यावेळेस अ, सुख आणि दुःख आपल्या हातामध्ये असतं. म्हणजे चांगलं वाईट हे आपल्या हातामध्ये असतं. मग अ, चांगलं आयुष्य जगायचं का वाईट जगायचं ते सर्व आपल्या कर्मावर दादा असतं हो. हां, ठीक आहे. काही गेल्या जन्माचं राहाय राहिलेलं असतं बाकी. बरोबर आहे ना? ते आपण ह्या जन्मामध्ये ते पूर्ण करतो. हां, तर त्याच्यामुळे दादांना काय नर्व्हस नाही व्हायचं हो. आयुष्य खूप मोठं आहे. कळलं का? पण तुमच्यासाठी मी खूप देवाजवळ प्रे करते, मागणं मागते, देवा माझ्या सुंदर दादाला एक छानशी अशी गृहिणी भेटू दे, वहिनी भेटू दे मला. दादासारखे सुंदर भेटू दे. मी देवाजवळ प्रार्थना करते. Hi Raj. Hello. You are well you are most welcome. Thank you so much. बाकी काय म्हणताय मंडळी, बरे आहेत का? माझा पण आशीर्वाद तुमच्या सोबत नेहमी आहे. धन्यवाद दादा, धन्यवाद. बाकी काय म्हणताय?
मी कशी हालते बघा, इकडून तिकडे, तिकडून इकडे. <laughs> तरी ह्या ऑटोला दादा खूप सांभाळून चालवतोय आणि छान चालवतोय ऑटो. दादा हसतायत वाटतं. <laughs> राहुल दादा हसताय. काय करणार दादा ना, रस्तेच तसे आहेत तिकडे. मजबुरी आहे आमची. <laughs> निलिमा चव्हाण, तुमचं स्वागत आहे, welcome आहे ताई. ताई तू पैंजण घालतेस का? हो हो ताई, हे बघा, दाखवू का पाया? ठीक आहे, हे बघू शकतो. पाहिले का ताई? मी अ, पैंजण डिझायनर आहे. अच्छा अच्छा ताई, तू कुठून बोलतेस? ताई तू कुठून बोलतेस? निलिमा ताई कुठून बोलतेस तू? मी राहुल दा पण आमचे सोनार आहेत. राहुल दादा गोल्ड गोल्डचं शॉप आहे त्याचं. काय बात आहे, आज सर्व माझ्या लाईव्ह वरती सोनार कोण काय कोण. पायल खूप हा हा दादा, सर्व जाऊ दे.
सरळ घेऊ.
पायल खूप काय आहे शॉपवर. अच्छा अच्छा हा. आणि मला वाटतं निलिमा ताई पण अं, ताई नीट दाखव ना. एक सेकंद हा, एक सेकंद. राहुलला तर सॉरी हा, सॉरी हा, पाय दाखवते, कोणी वाईट कमेंट करू नका. हे बघा, बघू शकता. प्लीज कोणी वाईट कमेंट करू नका भावांनो.
हॅलो, कोण आहे? हाय सि कोण आहे? सिमरन आहे, कोण आहे? सॉरी. आणि दादा पुढे राईटला घ्या. तिकडे पुढे राईटला घ्या. हा, पुढे पुढे हा. आमच्याकडे आमच्याकडे तुम्हाला नेटवर्क काय? नवरात्री शुभेच्छा. आमच्याकडे याला सत्ता पायल म्हण- होय का? हा, राईटला घ्या इकडे. ओके, चला भावांनो बहिणींनो, thank you so much. आता माझं काम जवळ आलं आहे. ओके, बाय सर्वांना आणि मनापासून सर्वांचे धन्यवाद. तुम्ही वेळात वेळ काढून माझ्याशी बोललात राहुल दादा. आणि अ, कोणती ताई होती ती? अ, निलिमा काहीतरी होती ताईचं नाव. तर ताई, हो बघू मी प्रयत्न करते. आणि ताई तू कुठून आहेस? माझ्या अ, एखाद्या व्हिडिओवरती तू ऍड्रेस वगैरे टाक. आणि अ, तुझा पण चॅनल आहे का ताई? ओके राहुल दादा, bye, thank you so much. Nilima ताई, तू कमेंट कर एखाद्या माझ्या व्हिडिओवरती आणि अ, तुझा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे असेल तेही टाक. मग मी अ, बघू मी प्रयत्न करते. ओके, लेफ्टला घे. ओके, बाय सर्वांना. काळजी घ्या, पावसाळ्याचे दिवस आहेत. बाय.